थोडं तुझं थोडं माझं या सुंदर काव्यरचनेची रचना केली आहे कवी श्री गजानन दशरथ पोटे यांनी. ते दहीहंडा, अकोला येथील रहिवासी आहेत. चला तर मग ऐकूयात. थोडं तुझं असावं, थोडं माझं असावं, जीवन आपलं सुंदर संगीत व्हावं, आयुष्य आपलं नीरस नसावं, कधी हसावं कधी रुसावं, थोडं तुझं ते एकदम रुसणं, थोडं माझं तुला समजावणं, कधी तुझं फुलांसारखं उमलून दिसणं, कधी माझं तुझ्यात रमून जाणं. थोडं तुझं मला समजून घेणं, थोडं माझं तुला जाणून घेणं, संसाराच्या बागेला असं सजवावं, दोघांनी मिळून समाधानाने जगावं. मीपणा दोघात कधी न यावा, आपलेपणाचा गंध दरवळावा. थोडं तुझं थोडं माझं करून सारं, सुख स्वप्न आपलं साकार व्हावं, प्रेम रंगात रंगून आनंदात राहावं. थोडं तुझं असावं, थोडं माझं असावं. ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.